शिरोळच्या दत्तची निवडणूक 24 जुलैला. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. 24 जुलै रोजी मतदान होणार आहे. शिरोळ, हातकणंगले, करवीर, कागल, निपाणी, चिकोडी व कागवाड अशा 7 तालुक्यांच्या कार्यक्षेत्रात 28,000 सभासद आहे. 115 गावातील सभासदांचा समावेश असून 21 जागांसाठी ही निवडणूक होते. महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यात कार्यक्षेत्र असलेला दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना हा मल्टीस्टेट आहे. चेअरमन गणपतराव पाटील यांच्या विरोधात आंदोलन अंकुशकडून पॅनल उभं केलं जाणार आहे. निवडणुकीच्या रिंगणात येण्याची काही लोकप्रतिनिधींनी तयारी सुरू केली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी अमोल येडगे काम पाहणार आहेत. निवडणूक कार्यक्रम पुढील प्रमाणे: 1 जुलै निवडणूक कार्यक्रम जाहीर करणं व मतदानासाठी पात्र सभासद व संस्था प्रतिनिधींची कच्ची मतदार यादी प्रसिद्ध करणं. 2 ते 8 जुलैपर्यंत कच्च्या यादीवरील हरकती घेण्याची मुदत. 9 जुलैपैकी मतदार यादी पक्की मतदार यादी प्रसिद्ध करणं. 10 ते 16 जुलै नामनिर्देशन पत्र देणं व स्वीकारण्याची मुदत. 16 जुलै स्वीकारलेल्या नामनिर्देशन पत्राची यादी प्रसिद्ध करणं. 18 जुलै नामनिर्देशन पत्राची छाननी व पात्र नामनिर्देशन पत्राची अंतिम यादी प्रसिद्ध करणं. 19 ते 20 जुलै नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची मुदत आहे. 20 जुलै उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध चिन्हांसह करणं. 22 जुलै सर्वसाधारण सभा. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह कलमप्रमाणे निवडून देण्याच्या एकूण पदाइतकेच वैध नामनिर्देशन पत्र आल्यास ते उमेदवार निवडून आल्याचं घोषित होणार आहे. अन्यथा 24 जुलै रोजी मतदान तर 25 जुलै रोजी मतमोजणी होणार आहे.